Hi friends, good morning everyone. Kitchen cook lifestyle चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे गावरान पद्धतीने अंडा कढी कशी बनवली जाते ते बघणार आहोत. आणि ही रेसिपी एवढी चमचमीत आणि झणझणीत होते ना, अंडा कढी एक नंबर होते. आणि याच्यासाठी लागणारे साहित्य ते बघणार आहोत आपण. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दीड चम्मच तीळ घेतले. तीळ आपण दोन मिनटं भाजून घेणार. बघा, तीळ भाजून झालेले मी काढून घेतलं. बारीक कापलेलं मीडियम साईजचं कांदा, एक चम्मच तेल टाकणार आणि कांद्याला चांगलं परतून घेणार आहे. बघा, माझं कांदा परतून झालंय. मीडियम साईजचा टोमॅटो कापलेला, याला पण आपण परतून घेणार आहेत. एक चम्मच तेल टाकलं. याला पण टोमॅटोला पण काढून घेतलं. आता वाटण करून घेणार आहे. कांदा टोमॅटो टाकले, व्हाईट तीळ जी भाजून ठेवली होती ती, एक चम्मच जिरं टाकलं, मूठभर कोथिंबीर आणि दहा ते बारा लसूणाच्या पाकळ्या. याचं आता आपण वाटण करून घेणार. पाणी टाकलं होतं थोडंसं आणि जेवढं होईल ना तेवढं बारीक वाटण करून घ्यायचं. ते कढाई ठेवली होती मी, दोन पळी तेल टाकलं. आता तेल गरम झाले माझं, जे वाटण करून ठेवलं होतं ते टाकणार. बघा, मिक्स करून घेते आणि याला दोन ते तीन मिनिट मी झाकून शिजवणार आहे. बघा, तीन मिनिटांनी तेल पण चांगलं सुटलंय. आता आपण सुके मसाले टाकणार. एक चम्मच मिरची पावडर टाकले मी, तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्यानुसार. आणि एक चम्मच धनिया पावडर, पाव चम्मच हळद आणि काळा मसाला टाकलाय मी एक चम्मच, याच्याने चव छान येते.
चवीनुसार मीठ मिक्स करून घेते आणि थोडंसं पाणी टाकले जेणेकरून आपले मसाले जळणार पण नाही आणि चांगले शिजले जातील. आता मी दहा मिनटं याला मध्यम आचेवर शिजवून घेणार आहे. आणि अंड मी अगोदरच बॉईल करून ठेवलं होतं. आता असे कापून घेते मी, एकाचे दोन केलेत. अख्खं अंड जरी टाकलं तरी तुम्हाला टाकायचं असलं तर टाकू शकतात. दहा मिनटं झालेत बघा, माझं मसाला पण आता तयार झालेला आहे. आणि गर थंड पाणी ना अजिबात टाकायचं नाही याच्यामध्ये. इथे मी बघा गरम पाणी करून घेतलं होतं, ते टाकलंय. अर्धा ग्लास पाणी वापरलंय मी. पाणी तुम्ही कमी जास्त करू शकतात तुमच्यानुसार. आणि कापलेले अंडे एक एक करून टाकते. बारीक कापलेली कोथिंबीर मिक्स करून घेते. आता याला झाकून शिजवणार आहे मी. तर बघा मी ते सात मिनटं मध्यम आचेवर शिजवून घेतले. बघा अशी उकडी आली आपल्या अंडा कढीला आणि दिसायलाच नाही, चव पण छान झाली होती अंडा करीची. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की अंडा करीची रेसिपी कशी झाली होती. आणि जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, बाय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओला.